हॅलो फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. तर आज मी एक बेबी न्यू बोर्न बेबीचा ड्रेस शिवणार आहे. तर इथे मी एक सॉफ्ट कपडा घेतला आहे आणि उंची घेतली आहे तेरा इंच आणि रुंदी अकरा इंच असं घेतलं आहे. फोल्ड करून घ्यायचं आहे. आधी गळ्यासाठी तीन इंच घ्यायचं आहे, त्यानंतर आर्महोलसाठी दोन इंच घेतला आहे. गळ्याच्या साईडनं तीन इंच आणि उंचीला एक इंच घेतला आहे. अशा प्रकारे जॉईन करायचं आहे मार्क आपले. आता बॉटम साईडला बंद बाजूने दोन इंच घ्यायचं आहे आणि जी ओपन बाजू असते त्या साईडनं चार इंच घेतला आहे आणि एक रेष मारायची आहे सरळ आधी आणि हलकासा गोलाकार द्यायचा आहे त्याला या पद्धतीने. त्यानंतर फिटिंगसाठी अर्धा इंच मार्क करून घ्यायचा आहे आणि कट करायचा आहे. तर असे दोन पार्ट तयार होते या पद्धतीने. तर फ्रेंड्स, मी इथे एक एम्ब्रॉयडरी केलेला रुमाल घेतला आहे, तो आपल्याला याच्यावर जॉईन करायचा आहे. हे एम्ब्रॉयडरी मी स्वतः केलेलं आहे. या पद्धतीने मी जॉईन केला आहे. त्यानंतर दोन इंचाची पट्टी घेतली आहे आणि आधी गळ्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता याला छोटे छोटे कट देऊयात, जेणेकरून पलटी करताना ते सरळ व्यवस्थित बसेल. आता हे असं फोल्ड करून आतून फोल्ड करायचं आहे आणि वरतून दाब दाब शिलाई द्यायची आहे. आता दुसरी सुद्धा मी दोन इंचाची पट्टी घेतली आहे, ती सुद्धा आर्महोल साईडने आपल्याला तसंच करायचं आहे, फोल्ड करून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे अशा प्रकारे. आता दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. तर आता आपण इथे फ्रील लावणार आहोत. तर मी इथे दोन इंचाची पट्टी घेतली आहे, दोन्ही बाजूनी फोल्ड करून ती मारली आहे आणि जिथे एक कपडा जॉईन केलेला आहे मी त्या त्या जॉईंटवर आपल्याला ही फ्रील लावायची आहे या पद्धतीने. आणि फ्रील लावून झाला की दुसरा पार्ट उलटा ठेवायचा आहे आणि फिटिंग करून घ्यायची आहे इथे आणि इथे खालीसुद्धा फिटिंग अर्धा अर्धा इंचाची फिटिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी फ्रील लावली आहे.
इथे फिटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने फिटिंग केली आहे. या चार बंदला सुद्धा मी लटकन लावलेले आहे. फिटिंग झाल्यावर आता याला सरकं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला ड्रेस तयार आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.